दादा जिवंत आहेत आणि हे परत येणार आहेत. बारामती विमान अपघाताच्या बाबतीत एक अतिशय धक्कादायक माहिती आज समोर आली. 28 तारखेला घडलेल्या या दुर्दैवी प्रकरणात दादांचं निधन झालं होतं. खरं तर ही फक्त बातमी नव्हती, तर राज्याच्या हादरून टाकणारी आणि एक धक्का देणारी माहिती होती. पण या घटनेला तब्बल आज 11 दिवसांहूनही अधिक काळ उलटला आहे आणि एक अतिशय धक्कादायक माहिती या प्रकरणाविषयी समोर आल्याने संपूर्ण maharastra त खळबळ उडाली आहे. आज सकाळी अचानक एका व्यक्तीने कॅमेऱ्यासमोर येऊन या अपघाताविषयी अशी माहिती दिली की तिने या प्रकरणाचे चित्र पालटले, ज्यामुळे आता बारामतीमध्ये दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली की आता शिवाजी the boss या पिक्चरमधल्या रजनीकांतसारखी दादांची परत एंट्री होणार आहे. मग नेमकं दादा आता कुठे गेले असतील, ते आता कुठे आहेत, यावर आता जोरदार चर्चा सुरू झाली आहे. कारण याला कारण ठरला आहे एक असा व्यक्ती जो आज पहिल्यांदाच कॅमेऱ्यासमोर आला आणि ज्याने या अपघाताविषयी अशी भयानक माहिती सांगितली की जी याआधी कोणत्याही टीव्हीवर दाखवली नव्हती, ना कुठल्या वृत्तपत्रात आली होती. वृत्तपत्रात आणि टीव्हीवर सुरुवातीला सांगितलं गेलं की विमान धुक्यामुळे आपटलं गेलं. नंतर दुसऱ्या दिवशी सांगितलं गेलं की तांत्रिक बिघाडामुळे अपघात झाला, ब्लॅक बॉक्स ताब्यात आला आहे, पण ब्लॅक बॉक्सची तपासणी अजून होण्यासाठी वर्षाचा कालावधी लागू शकतो. पण तेवढ्यात एका राष्ट्रवादाचे खासदार त्यांनी एक असा दावा केला की ज्याने या प्रकरणाची दिशा पलटलीच होती. कालपर्यंत वेगळ्या अँगलला हे प्रकरण गेलं होतं, पण तेवढ्यात आज सकाळी एका व्यक्तीने जे सांगितलंय त्याने या प्रकरणाची सगळी दिशा बदलून टाकली. आता दादा नेमके केव्हा येणार, दादा खरंच आहेत का आणि असतील तर ते कशा पद्धतीने येतील, तर याविषयी अतिशय दबक्या आवाजात अतिशय गुप्तपणे आता चर्चा सुरू झाली आहे. कारण की दादा त्यांचे नातेवाईक rohit pawar यांनी देखील एक तारीख सांगितली आहे आणि त्या तारखेला काय होणार याची आता लोक नेमकंच वाट पाहत होते. पण तेवढ्यात आज सकाळी अचानक एक बातमी धडकली. या बातमीने तर या प्रकरणाचं सगळं चित्रच बदलून टाकलं. ही बातमी आज आली. या बातमीने सगळा जो गोंधळ होता तो क्षणात थांबला खरा, पण खरं तर या प्रकरणाची जी सुरुवात आहे तर ती दुर्घटनेच्या दिवसापासून झाली होती. आज 11वा दिवस आहे. 11व्या दिवशी सकाळी हा भयानक दावा झाला आणि maharastra ला ज्याने सगळ्यात मोठा धक्का दिला आहे. खरा जेव्हा ही घटना घडली होती त्याच्या अगदी 15 मिनिटापासून, दुर्घटना घडल्यानंतर एक 15 ते 20 मिनिटापासून वेगवेगळे पुरावे येण्यास सुरुवात झाली होती. आजचा जो दावा आहे तो खरं तर अंगावर काटा आणणार आहे, ज्याने दादा खरंच आहेत का, दादा कधी परत येणार, नेमकं काय सत्य आहे हे सगळं आता बाहेर येणार होतं.
पण हे समजून घेण्यासाठी आपल्याला पहिल्या दिवसापासून त्या घडामोडी पाहाव्या लागतील, कारण की त्या व्यक्तीने जे सांगितलंय ना ते पहिल्या दिवसापासून सांगायला सुरुवात केली आहे. जे टीव्हीवर पहिल्या दिवसापासून दाखवलं जात होतं ते सगळं खोटं ठरलं आहे, कारण की जे जे दाखवलं गेलं ते सगळं वेगळं होतं आणि जे घडलं ते अगदी वेगळं होतं असं त्या व्यक्तीने सांगितलं आहे. खरं तर सर्वांना ठाऊक आहे, 28 जानेवारीची ती प्रभात होती ज्या दिवशी 8:45 प्लेन क्रॅश झाला आणि अपघात घडल्यानंतर घटनास्थळी सर्व सुरक्षा पथक असतील किंवा इतर यंत्रणा असतील त्या तिथे पोहोचल्या. त्यानंतर जिथे मृतदेह आढळले आणि त्यानंतर ते ताब्यात घेऊन 29 तारखेला जो आहे तो अंतिम संस्कार पार पडला. तर हे इथपर्यंत तुम्हाला अवगत आहे. पण जेव्हा दुर्घटना घडली होती त्याच्या काही तासात एक वेगळा आरोप करण्यात आला होता आणि खरं तर त्या प्रकरणात तिथूनच नवे वळण मिळायला सुरुवात झाली होती. पहिला दिवस होता 28 जानेवारीचा अपघात झाला आणि काही तासातच एक आमदार अमोल मिटकरी यांचा सूर माध्यमातून उमटवला आला. मिटकरींनी दावा केला, जो दावा त्यांनी तपासणीच्या दिशेला बदलून टाकणारा ठरला होता. लोक क्रॅश कसा झाला, काही तांत्रिक बिघाड होता का, पायलटची चूक होती का हे शोधत होते. पण इकडं अमोल मिटकरींनी अशी बाजू मांडली जी कोणी मांडत नव्हतं. ते म्हणत होते विमानातून धूर निघत नव्हता, विमानामधून धूरच नव्हता, मग विमान कसे कोसळले? त्यांनी तर हा 100% घातपात असल्याचा संशय व्यक्त केला. खरं तर सर्वसामान्यांना वाटले चला सोडा, ते भावनाश झाले आहेत, त्यामुळे कदाचित ते असा दावा करत असतील. पण दुसरा धक्कादायक दावा त्यांनी जो केला त्यानंतर खरं तर तपासणीची दिशा बदलली आणि दुसऱ्या दिवशी त्याचे खरे वास्तव उघडकीस होणार होते. पण आज 11व्या दिवशी जो माणूस कॅमेऱ्यासमोर आलाय त्याने जे सांगितलंय त्याने तर सर्व गोष्टीचे चित्रच पालटलंय. पहिल्या दिवशी ते म्हणाले विमानातून धूर येत नव्हता, पण त्यांनी दुसरा तर्क मांडला की मृतदेह 5च होते, 5च मृतदेह होते, मग ते गणित कसे जुळले? आता ही पहिल्या दिवसाची बाब होती, पण दुसऱ्या दिवशी एक दुसरे मोठे नेते यावर असे काही बोलणार होते की ज्याने महाराष्ट्राच्या राजकारणाला मोठा भूकंप होणार होता. 28 जानेवारीला हा विषय तिथे आला. दुसऱ्या दिवशी संजय राऊत पत्रकारांशी बोलताना त्यांनी खळबळजनक माहिती दिली. ते म्हणाले, दादांनी 15 तारखेला सांगितलं होतं की त्यांच्याकडे सत्ताधारी गटाची एक मोठी फाईल आहे आणि त्या फाईलमध्ये सर्व लोकांचा कच्चा चिट्ठा आहे. मग कच्चा चिट्ठा आहे आणि ती फाईल जर उडवली असती तर मग सर्व मातब्बर राजकारणांचे धागे हे दमावले असते. संजय राऊत यांनी विधान केले ठेवले. हा दिवस होता दुसरा आणि इथेच खरे सारे राजकारण रंग करायला सुरुवात झाली होती. खरं आज जे घडत आहे त्याची पायभरणी खरं तर दुसऱ्या दिवशी सुरू झाली होती, पण तिसऱ्या दिवशी खरं तर याचा मुख्य धागा सापडणार होता. आणि खरंच 11व्या दिवसाचा आजचा जो रिपोर्ट आहे, आजचा जो व्यक्ती कॅमेऱ्यासमोर येऊन जे बोलला आहे ते अतिशय वेगळं असणार आहे.
आता खरं तर तिसऱ्या दिवशीचा जो मुद्दा होता तो या प्रकरणाचा महत्त्वाचा मुद्दा होता. आता सर्वात महत्त्वाचे तिसऱ्या दिवशी काय झाले की तांत्रिक बाबीमुळे एक मोठी अडचण घडली. ब्लॅक बॉक्स हाती लागला होता. मलब्यातून ब्लॅक बॉक्स बाहेर काढण्यात आला. वैमानिक संकटमयी मेडे ओरडण्याऐवजी ओ शीट असे उद्गार त्याच्या मुखातून निघले होते. याचा अर्थ असे काहीतरी आपत्कालीन घडले याची कल्पना किंवा या दिवशी ममता बॅनर्जी यांचे देखील उच्च न्यायालयांच्या मार्फत यांचा तपास करा असे त्यांनी सुचवले. आणि तिथेच पुन्हा तीच बाब अधोरेखित होत होती की विमानात 6 लोक स्वार झाले, मग 5 शव कसे सापडले, मग तो 6वा व्यक्ती कुठे गायब झाला असावा. चौथ्या दिवशी असा एक माणूस अटक होणार होती की ज्यामुळे कबुलीने या प्रकरणाचा रोखच बदलून गेला होता. दिवस चौथा उजाडला होता. लोक दादांना आदरांजली वाहत होते. शोकाकुल वातावरण, त्या अंत्यविधी झाला होता. सुनेत्रा वहिनींची शपथ होणार होती हे लोकांना कळले होते. पण आज जे समोर आले, जो व्यक्ती कॅमेरा समोर आला आणि ज्याने लेन्स समोर येऊन जे काही सांगितले त्याची कोणीच कल्पना केली नव्हती. पहिली अटक ज्या दिवशी झाली होती, दिल्लीमध्ये तपास पथकाने एका खाजगी हवाई कंपनीच्या मालकाला आणि ग्राउंड स्टाफला ताब्यात घेतले. चौकशी सुरू झाली. त्या दिवशी सोशल मीडियावर पॅसेंजर मॅनिफेस्टो प्रसारित झाला. म्हणजे त्या मॅनिफेस्टोवर हाताने काही अंक लिहिले होते, C2P3 म्हणजे विमानातच राहा. विमानात 6 व्यक्ती असल्याचे स्पष्ट दिसत होते, पण मृतदेह तर 5च प्राप्त झाले. पाचव्या दिवशी वैमानिकाच्या पत्नीने समाज माध्यमांवर येऊन दावा केला की टीव्हीवर जो फोटो माझ्या पतीचा मृत्यू म्हणून दाखवला जात आहे तो त्यांचा नाही, माझे पती जिवंत आहे. या विधानामुळे राजकारण ढवळून निघाले. जर पायलट सुरक्षित असेल तर मग विमानात कोणी पार्थिव सापडले? याच दिवशी गोजूबाबी गावातील ग्रामसंस्थांनी दबक्या आवाजात चर्चा सुरू केली की त्यांना आकाशात काहीतरी वेगळं पाहिलं होतं. सहाव्या दिवशी प्रशासनाने स्पष्ट केलं की दादांची ओळख त्यांच्या मनगटावरील घड्याळावरून पटली, पण तंत्रांनी प्रश्न उपस्थित केले की ज्या भीषण आगीत विमानाची टायटेनियम पितूळ पूर्णपणे विघळून गेलं, तिथे ते मूल्यवान घड्याळ सुरक्षित कसे काय उरलं? टायटेनियमसारखं एवढं स्ट्रॉंग मेटल तिथं वितळू शकतं. याच दिवशी अमोल मिटकरी पुन्हा एकदा आक्रमक झाले आणि त्यांनी CCTV footage मागणी केली, पण CCTV footage सुरक्षेच्या कारणास्तव दडपून का ठेवली जात होते? सातव्या दिवशी अपघाताच्या अवघ्या महाराष्ट्राला लक्ष मुंबई विमानतळाच्या फुटेजकडे लागले होते, पण धक्कादायक बाब म्हणजे 28 जानेवारीला पहाटे त्या प्रवेशद्वारावरचे कॅमेरे तांत्रिक बिघाडामुळे बंद होते असे सांगण्यात आले. एकाच वेळी सर्व CCTV कसे निकामी पडू शकतात? याच दिवशी गोजूबावीच्या सरपंचांनी पहिल्यांदाच आपल्या निकट निवासस्थानी यांच्या निळ्या पॅन्ट घातलेल्या व्यक्तीबद्दल चर्चा केली होती. खरे वास्तव आता उघडकीस होणार होते. आठव्या दिवशी देखील आता त्या फाईल्स, ती कागदपत्रे का जळाली नाहीत अशा पण चर्चा सुरू होत्या. पण पुढच्या दिवशी म्हणजे नवव्या दिवशी जी कॉल रेकॉर्डिंग समोर येणार होती त्याची कल्पना कोणाला नव्हती. आता खरं तर कॉल रेकॉर्डिंग ज्यांना कॉल केला होता अपघात होण्याच्या 10 मिनिटे आधी तो माणूस समोर आला खरा.
पण 11व्या दिवशी म्हणजे आज सकाळी जो व्यक्ती ज्याने ही घटना प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिली होती तो समोर आला होता. 9 दिवसानंतर ती गुप्त कॉल रेकॉर्डिंग आता आपल्याला जगासमोर आली. चिंता करू नका, मी मार्ग काढतोय, हे दादांचे शब्द स्पष्टपणे ऐकू येत होते. जर विमान कोसळला होता तर दादा इतके शांत कसे राहू शकतात की दादांना पूर्ण कल्पना होती की ते विमानातून बाहेर पडणार आहेत. संपूर्ण maharastra या एका प्रश्नाचे उत्तर शोधत आहे आणि आज 10वा दिवस सकाळी जे काही घडलं त्याने प्रश्नांची उत्तरे दिली आहेत. आज 11व्या दिवसाची सकाळ ही या संपूर्ण प्रकरणाची दिशा पलटणारी ठरली. गोजूबावीचे सरपंच जे या अपघाताचे सर्वात मोठे प्रत्यक्षदर्शी आहेत ते पहिल्यांदाच माध्यमांच्या कॅमेऱ्यासमोर आले. त्यांनी जे दावा केला आहे हे ऐकून संपूर्ण तपास यंत्रणा चक्रावून गेली आहे. सरपंच म्हणाले, ज्या दिवशी विमान कोसळले त्यावेळेला आम्हाला विमानाचा आवाज अतिशय विचित्र आला होता आणि आम्ही मोटरसायकलवर विमानाच्या दिशेने निघालो होतो. तिथे गेल्यानंतर आम्ही पाहिलं की विमानाच्या पुढच्या बाजूने धूर निघत होता आणि त्यावेळेस तिथून एक निळी पॅन्ट घातलेला एक व्यक्ती बाहेर पडताना जाणवलं. पण तेवढ्यात त्यांना त्यांचे सहकारी म्हणाले की मागे या, नाहीतर स्फोट होईल. आणि एका मिनिटात ते मागे वळले आणि पळत आल्यानंतर प्रचंड मोठा स्फोट झाला आणि स्फोटनंतर 100 ते 150 फुटावर सगळे जे विमानाचे अवशेष होते ते उडत गेले असा त्यांनी दावा केला आहे. आता इथे तो निळा पॅन्टवाला व्यक्ती कोण असू शकतो हा प्रश्न आता निर्माण होतोय. त्यांनी जो बाहेर येताना बघितलंय खरं, पण तो पूर्ण बाहेर आला का आणि तो जर आला असेल तर तो व्यक्ती कोण होता असा प्रश्न आता निर्माण होत आहे. मग खरंच हा त्यांचा भास होता की खरं काही असेल यांच्यावर आता चर्चा सुरू होत आहे. सरपंचाचा हा गौप्यस्फोट आणि त्यांनी पाहिलेला तो निळ्या पॅन्टचा व्यक्ती आता या संपूर्ण चौकशी केंद्रबिंदू ठरला आहे. प्रेक्षकांनो, इथं थोडंसं थांबा. आत्तापर्यंत समोर आलेली ही माहिती आणि प्रत्यक्षदर्शींनी केलेले दावे पाहता हे प्रकरण जितकं दिसतंय तितकं साधं तर नक्कीच नाही. एकीकडे तांत्रिक तपास सुरू असताना दुसरीकडे लोकांच्या मनात आलेल्या या शंका आता अधिक गडद होत चालल्या आहेत. विमानातून दिसलेली ती व्यक्ती, 5 मृतदेह सापडण्यामागचं गुपित काय आहे? हे सर्व केवळ योगायोग आहेत का की यामागे काहीतरी सत्य दडलंय? आम्ही इथे कुठलीही खात्री देत नाही, पण एक दाट शक्यता आहे. आत्तापर्यंत तुम्ही पाहिलेली माहिती ही सोशल मीडियावर सुरू असलेल्या चर्चावर आधारित आहे. केवळ ती शक्यता आहे. आम्ही कोणालाही यामध्ये आरोपी ठरवण्याचे तसेच कोणाच्याही भावना दुखवण्याचे आमचा उद्देश नाही. फक्त तुमच्या प्रश्नांना आवाज देण्याचा हा आमचा एकमेव छोटा प्रयत्न आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटते? तुमचे मत कोणत्या व्यक्ती यामध्ये असावा जो सहावा असू शकतो आणि दादा खरंच परत येतील का? तुम्हाला जे काही मत असेल ते कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण तुमची प्रत्येक कमेंट या प्रकरणाला एक नवीन पैलूवर प्रकाश टाकते. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.